आणि एकतीस तारखेला जमलंच तर भैया शेठ मी नसणार आहे, सगळं नियोजन तुला करायला लागणार आहे बाबा, कारण की वाई टू आज निघालो मी बारा रात्री बारा ते एक वाजता मुंबईला.
हां. हॅलो. हां हां हां.
तिघं चौघं जण आहे मी. बघा मागाशी व्हिडिओ केलेला आपण, आता जरा चेंज करा व्हिडिओ, कारण की एकतीस तारखेला राकेश काय मग एकतीस तारखेला सगळीच पळवायची आहेत.
पळवायचे ते.
भारत पळवायचा आहे, राय रायबा नाही, रायबा पळवायचा का?
नको नको राय घसार किती फाटी आधी पावसाची.
रायबा राहू दे बाबा. आणि एक महत्वाचं आधीच व्हिडिओ सांगतो, म्हणजे जर पाऊस पडला तिथं किरकोळ जरी तर आम्ही पळवणार नाही बैल, मागं आणणार, कारण पाय बी घसारला ती कुठं निसतरलं.
हां. होय.
तर दुसरा विषय, भारत पाळणार, बाबऱ्या पाळणार, रा बाजी पाळणार, किलर किलर शेटला विश्रांती, कारण की ताप आलाय, ताप चेक केला, ताप आलेला आहे किलरला.
होय, केलं पण लवकर.
त्यामुळे आज पेलवानचा पण कोणाला पेलवानमध्ये कधीच बाबांना असं आजपर्यंत केलेलं नाही.
नाही.
तर तिथं इथनं नेसपर्यंत किलर एकदम क्लिअर होता. जसा खाली न्यायला का नाही म्हणजे गट पडल्यावर तसं बाबाने जी वांग टाकला ते अमोल साहेब एका हाता एका दोरीने घेऊन बसलेला, एकटा झाली तरी एक नाही दोन नाही काय नाही बाबा, म्हणजे एवढा तो शांत झालेला.
हो हां.
म्हणून तिने असं आम्हाला वाटतं की त्यामुळे ते झालाच ना किलर काय. मग ते विक्रम पेलवान तुम्ही मुलाखत बघा, त्यात काय बोलले कायम तो बा बुलेट बाहेर स्पीड लावतो तो, बाहेरनं गाडी आली, आम्ही पण हरागलेलो, म्हटलं तर काय आपलं बॅड लक म्हणायचं.
हो हो. म्हणून तर गाठला बाहेर.
आणि साहेबाचं डोळा ह्याच्यावरून कळलं तुम्हाला की डोळे किती आत गेले तुम्हाला,
वांगरला.
हे असा विषय झाला आहे. आणि ब्रह्माचं म्हणचिला तर ब्रह्माचा विषय काय झाला आहे तर भैया नक्की ब्रह्मा आपण आज का नेला नाही?
ब्रह्मा म्हणजे सत्तावीसला पायरा झालेला.
हां
मग सत्तावीसला पायरा झाल्यामुळं एकोणतीसला आपण त्यांचं पहिलं केलं.
हां
पहिलं केलं म्हणजे ही दोन पळवायची होती ती.
आधी ही दोन होय, भारत आणि किलर.
हां, किलर आणि भारत.
हां
तर वरती हिंगणगावचे आलं होते तिथं ते दादा, मग त्यांनी म्हणली ती आपली हाण्या गाडी नंदी चांगला आहे, मग चालतंय म्हणलं हाण्या.
दादा, हां त्यांचा पण एक नंबर पळतोय, काय विषय.
मग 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 ह्याला मग तेव्हा सुमितचा तेजा.
आणि हां काय झालेला विषय म्हणजे आम्ही शब्द दिलो, आता हे आले म्हणजे किलरचा शब्द दिला गावातल्या नंदीवर, परत भारतचा शब्द दिला त्यांच्याबरोबर, म्हणजे दोन बुकिंग झाली आणि ऑलरेडी ब्रह्मा बुकिंग होताच त्यात
हां. हो. ओके. हां
अगोदर होता.
आधी. मग त्यात काय झालं, पावसामुळे सगळं नियोजनच काढलं.
हां
मग ब्रह्माचा पायरा आहे तसा ठेवलाच आपण पेंडिंगला, म्हटलं पाऊस उघडला की मग मैदान पुढे टाकलं परत आणि त्यामुळं ब्रह्मा ब्रह्माला आम्ही नेणारच होतो चोराड्यात.
हां.
तर काय आता असं तसं मैदान पडलं एकतीस तारखेला, म्हणजे उद्या दिवस गॅप आहे. ब्रह्माशेटचा पायरा चालला करा फक्त. आत्ता आपलं नदी किती जाणार एकतीसला, बाजी एक, बाबऱ्या एक दोन, ब्रह्मा तीन, तीनच का, विठू विठू याचा आहे अजून सगळे काय आजच्याच व्हिडिओत.
हॅलो. हां, उचला ना.
तर विठू शेट येणार आहे ती शेण्यात <laughs> उद्या शेण्यात चार नंदी झालं पेलवानचं, उद्या चारच्या पुढे विठू येणार आहे.
थांब, मी लावतो फोन त्याला, सांगतो तुला लावायचं. नाही आलाय रे तो, खोकला रे तो.
विठू म्हणजे विक्रम पेलवानचं जो आहे विठू तो येणार आहे, म्हणजे ह्याच्याकडे दिसतोय तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेलच, तो येणार आहे उद्या शेण्यात चारच्या पुढे. ह्यो म्हणजे कोण आहे, ह्यो भैया शेठ आहे ना, भैया शेठचा चुलत भाऊ, नाव काय रे?
थांब, तुला ते मी लावतो त्याला फोन, त्याला सांगतो फोन लावायला. शुभम.
शुभम. तर इकडे येणार आहे विठू शेठ. म्हणजे शेण्यात ब- नंदी किती झालं बघा पेलवानचं, एक दोन तीन नंदी झाले. कारण की ह्या साहेबांनी ह्याचा पण पहिला नंदी होता, तो म्हणला पण चालतं मी सांभाळतो विठू शेठ. मग ह्यामुळं हा
झालं नियोजन तर पळवायचं, झालं नियोजन तर विठूला पण पळवायचं एकतीसला.
हा विठूला पण एकतीसला पळवायचं.
काय करू?
झालं नियोजन, झालं तर पळवायचं परवा दिवशी.
हां, आणि कुणीही गैरसमज करू नका ह्याच्या बाबतीत, किलरच्या बाबतीत, की किलर बाहेर जातोय वगैरे.
झालं तर पायरा झाला तर करायचं.
किलर कधीच बाहेर गेलेला नाही. त्यावेळेस त्यानं गंडवलं म्हणजे आम्हाला जरा वाटतं ताप ताप आलायच त्याला आणि वांग पण टाकलाय त्यात. काल आमच्याकडे एक चुकी झाली, चुकी कुठं झाली, चुकी झालीच नाही, ऊन पडलेलं, उन्हात तुटला आणि अचानक जे पावसाने तडाखा दिला त्यात ते आणि साबण लागला त्यात तो काकडायला लागला.
हो, दुपारा साबण लावलेला होता तेव्हा.
त्यामुळं मग आता डॉक्टरनी फोन केला, डॉक्टर यायला लागलेत. तर हे विषय आणि हो महत्त्व सांगायला राहिलं, भारत भारत बाबऱ्या रा बाजी बायला जेवढी नावं झाली ते भारत बाजी बाबऱ्या तीन आणि ब्रह्मा चार आणि ह्या शेटचा आला तर विठू पाच.
हॅलो, अरे ते आमच्याला फोन लाव की, फोन आलेला त्याचा फोन लावाय सांगितलं. का माहिती का? विठू.
ह्या पाच नंदीचं पैर कधी काय होईल कुणाबरोबर होईल सांगता येत नाही, आधीच सांगत नाही.
नाही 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 घरात आहे ते. हा फोन लावलं की त्याला.
कारण की चालली पैर ब्रह्माचा तर पायरा चांगलाच करायचा चाललाय, त्यात काय विषय नाही. ब्रह्माला सगळ्यांचं ह्यूज यायला लागले, काळीज यायला लागले ब्रह्माच्या. हा नाही नाही ते
ब्रह्मा ब्रह्मा चांगला पाय आज आता राहिला असता.
हा किलर.
राहू दे, चोराड्यात आता मैदान चालू झाले, नेक्स्ट टाइम ब्रह्माला न्यायचं. आणि एक दादानी मला आता व्हिडिओ बघितला नाही, दादा मला एक निकाल रेशो हे निकाल रेशो सुट्टीला गाठ पडली होती, मला त्यांनी नंबर माझ्याकडे घेतलाय, व्हिडिओ पाठवतो म्हटलं.
हा
ते म्हणले ब्रह्मावर आमची पळायची इच्छा आहे, त्याचा आदतचं वासरू आहे, ते राहिलेलं मला वाटतं दोन तीन मैदानात.
हा बोला.
मग त्यांनी व्हिडिओ वगैरे मला ते दाखवलं, खरं मी गडबडीत होतो.
हा इथं आलाय, आलो घेऊन.
मी म्हटलं मला व्हिडिओ पाठवा, तर त्यांनी अजून व्हिडिओ पाठवला नाही, तेवढं मला व्हिडिओ पाठवा दादा, तुमच्याकडे कॉन्टॅक्ट करून ब्रह्माचा पायरा आपण डन करून टाकू. कारण आता बघत असला तर व्हिडिओ, नाहीतर आम्ही ब्रह्माचा पायरा बघायला लागलोय. बाय शेठ इकडे नियोजनाचा मोबाईल घेऊन बसलेले.
ओके.
आणि आपला भारत चांगला पळाला आज, पळाला का विषय नाही, भारत चांगला पळाला.
होय भारत चांगला पळा. एकच नंबर पळा. व मी म्हणते भारतला हाय असा ठेवा, वजन कमी,
एवढा पाहिजे.
हो वजन कमी.
कारण मी मागले पण व्हिडिओ बघितले त्या परत आज स्पीड मला पाहिलं चांगलं वाटतं, म्हणजे अजून वाढेल
मला बघ, मी खाल्लं बघितलं, मला एवढं बघा मिळालं चांगलं स्पीड
हा मग आता हे
जसा व्यायाममध्ये राहील तसं.
तोंडाला.
सगळे इकडं आता आहेत. आणि तेच विषय भारतचा बारीक ठेवल्यामुळे जरा स्पीड लावा लावा लागलाय. असं नाही की आम्ही म्हणजे पाक आण कमी केले, तसं नाही, व्यायाम त्याचा चालू आहे.
तर मी आली आहे आत्ता शेडमध्ये आणि बऱ्याच दिवसानंतर आली तर ह्यांची काही चाहूल लागना. तर ह्यांनी गेलेले किलरला आणायला आणि मला मागणं हाक दिली. तर आले तर बघा किलर शेट, किलरची शिंग बघा उकरतच आलाय बहुतेक. पण कॅमेरा घरात असल्यामुळे ते काय तुमच्याबरोबर शेअर करता आलं नाही. चला तर मी ह्या बाजूला जाते आणि मा मणिमाऊचा नुसता नुसता दंगा काढली तिला वर. हो हो संपलाय. तर किलर आला,
भारत ए भारत कोण आले बघ,
भारत बघायला लागलाय हो कडी राखला.
कोण आले बघ, ओळखते का? भाईजान आहे तेरा भाईजान.
थांब थांब.
पिशवीत आहे, पिशवीत आहे मम्मी.
होय की ग श्रीषा इधर.
तिथं
तर का आणलंय किलरला इकडं?
किलर शेट निघालेत मैदानात.
त्यामुळे आत्ताच धुवून घेते. उद्या भैयांना पण सकाळी वेळ नाही. भारत कसा लगेच टवटवीत झाला.
किलर
कसला त्याच्या छातीला पाय लावतोय.
आपण किलर ही आपली काय बोलतोय आजच्या वेळेत ब्रह्मा बाजी पण काढणार आहे मैदानाला कबड्डी तरी त्यासनं
हा
ते
काय काढलेलं नाही कारण की लोड येतोय म्हणून.
हा
आता ही थांबली की मग ब्रह्मा ब्रह्माचा पायरा झाला नाही त्याच्यावर भवानीवर तिकडचा ते, त्यावर ब्रह्मा पाळणार आहे आणि बाजी आपला बाबऱ्यावर पाळणार आहे एकतीसला, म्हणजे परवा दिवशी, म्हणजे दोन तीन दिवसांना.
हा एकतीसला. तुमचं इतकं बिझी आता शेड्यूल आहे, तुम्ही कसं कसं मॅनेज करणार?
आवड असली की सवड निघते. हा त्याला मग तेच म्हणलं टाव घालून ठेव त्याला.
तर भैया साहेब आता म्हणजे काय म्हणतात ते सध्या हे जेवायची सुट्टी व्हायची, फक्त धुयाला आली <laughs> हाबडे.
आपले अरे सकाळपासून इतकं काम लागले मला, वैरण आणली मी.
हो झापाड. कालच्या व्हिडिओत बघितले भैयाने आणि गोट्या भाऊजींचं नाव काय हो? होय भैया, गोट्या भाऊजींचं, हा विशाल भाऊजींनी
विशाल विशाल ते त्याचं ते पाजू नको. सकाळी तू ठेवलेलं दूध वाटली सगळी संपवली. हो त्याला लागली ती माणसं असली की पेत नाही.
पेतय त्याचं त्याला त्याचं पोट बघ की फुगलंय किती. श्रीशाला कसं करत, सोड की त्याला, सोड की
मम्मी अगं इथं येऊन बसतोय.
त्याला. आईची आठवण येते अगं.
खराब झालं ते.
खराब झालाय बरं का.
खराब झालंय
खराब झालेला नाही, गेलाय खराब. त्या रायबागत दिसत फेरा दिला का?
हलकापणा
हलका बना पाहिजे.
फेरा दिला रायबागत दिसत होता वांढऱ्याच्या गांढऱ्या.
फुगतोय.
आणि
जरा असा कसा पडतो.
दूध सांडायला श्रीषा.
बऱ्यापैकी आलाय हाताखाली. कसं आहे पहिलं असं तर तास टाकायचं दूध घ्या वाटायला.
अरे ते ते-
होय आता काय नाही मगाशी म्हणजे कालच्या व्हिडिओत पण बघितलं तर भारतनं तुम्हाला काय नाही केलं, जवळ येऊन उभा राहतोय आता गोंजरा.
आता नाही काय एवढं.
होय नाही, अग्रेसिव्हपणा कमी आलाय त्याला, ओळखायला लागलाय सर.
काय गेलं की तो कमी नाही आलेला, फक्त त्याला माणसं ओळखायला लागली.
म्हणजे तुमच्या ओळखायला लागले की ही रोजच आहे आता आपल्याजवळ.
बस का बाई,
हा बस.
चला शे आंघोळ करायचे मस्तपैकी. हे सगळं आहे बा तिकडं भाजी भारत
<laughs>
रायबा बाजी भारत ब्रह्मा बाबऱ्या
तर आलेत हे शेठ.
करण.
उघड श्रीषादार.
नको ते नाही काय
<laughs> नाही तो आई त्याचं काय सांगावं बाई, कपाटावर नाही उडी मार नाही ना काय तसा.
बघ भारत भेटाय निघाला किलरला.
भारत भेटाय निघाला किलरला, गुन्हेगार.
मग किलर तुला असं बघतो
होय तिरका तिरका.
बाज तिकडं नेलो पाणी नेलो.
अरे दोघं इथंच असा असा काय बघतोस तेवढा? दोन पावलं पुढे चाला.
ए जाऊ नको बाळा पुढं.
मी आलो खेळात बासच झालं.
कारण
मारतोय आमच्या काट्या ती पाय पाय का तिथं जोरात कसली मारली इथं.
होय बघू कुठं मारली.
मग आलोच मी. मग मी खेळ पास करून नाही चालू. माझी काय खबर आली तर मी आलो.
होय हो, ह्या पावसाळ्यातली आपल्या इथली घाण कधी कमी येणार? ही जी किचकिच आहे ती, ही इथली किचकिच.
त्याच्या पोटात घाण गेली का नाही?
काय काय भारत तिरका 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 वाकडा वाकडा बघतोय. आणि ह्यो इकडं दोघं पण बघ दिसताना एक नंबर आहे.
यो, हे बघा,
इथं आहे.
काकी देवाला या द्या राधा.
हा ती नाही काय करत. बाजी शेठ बाजी ए पिल्या
बाजू हात लावला आणि हे पण
वैरण. तिकडं बाळ आहे, इकडं आहे ब्रह्मा बाबऱ्या आणि त्या आहे पिल्लू.
आणि रायबा
ए पिल्लू
रायबा रायबाजी
सोनुलिया वैरण खाऊन झाली वाटतं लगेच चारी पाय मॅट वरती अशा तऱ्हेने. कुणी कुणी माझ्या पिल्ल्याला काय केलंय आज? एसन घातली? हा एसन घातली चिंगीला?
कसं ना ते असं?
पाईपची घातली अरे त्याला दुखू नये म्हणून सगळी काळजी घ्यायला लागते चिंगीची. या
रायबाशी नाही
ए ठीक इकडं चिंगे, किती दिवस झाले मी आलेली नाही. इथे लाड कर, लाड लाड करूया.
रुसलाय.
रुसलंय ग. ए ए ए लुष्क्या फुसक्या लुसशील की बाय बा. इकी माझ्या इथं इथं ये, इथं इथं बाळा इथं ये. ए इकी र
खरंच रुसलाय रुसलाय.
तर की माग. तर भारत आंघोळ घालायची चालल्या. भारत
आणि ते घासायचं मग.
तिला का
तीच की पळायचं नाही, उद्या पळायचं बाळा, उद्या उद्या होईल ना का भैया निरविघ्नपणे मैदान.
आजच्या वातावरणावरून तर वाटतंय.
मारायला तयारी झाली.
होय ते ना होय इकडं मारा की कुठं आहे ते चोरायचं.
हा काय ना का राहिला कुठे?
एवढा पाऊस झालाय की सगळी घाण धुवून गेल्या. होय नाही? दोन प्रकारचं साबण आणली ती. हो, हा गुड मॉर्निंग एक आणलाय
हा
तर
आणि एक हा आणलाय ऍक्टिव्ह व्हील. आणि माझा ह्याच्यात आहे मोबाईल. आपल्याला मोबाईलच इथं व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. तर मणिमाऊच्या घराच्या इथं ठेवूया मोबाईल. आणि हा एक आणलेला आहे. ओ, ही दोन साबण आणलेत. त्याचं काय नाही वाटलं तर ही घ्या.
चांगला येऊ साबण.
कुठला? हे म्हणलं नाहीत का तो नको म्हणून मी ही पण घेऊन आले.
होय,
याची तयारी.
चोराडे.
मळ निघतोय की हो चांगलाच.
हो हो, आपण घेतल्यात बंगला.
बंगला बंगला भूतघर.
झोपले निवांत मैदान झाले होतो.
हो हो, लागत असेल भैया.
नाही असं.
एवढ्या जोरात. खार खार.
नाही काय होते झाला पाहिजे.
होय, ह्यो धुतल्यावर पांढरा शुभ्र दिस. आई गो, बघू साबण.
हे मग
साबण अर्धा झाला बी लगेच.
तिथं इकडं लावा की मांडीला जरा
त्याचं तोंड धुवून देत नाही ना तो? का देतो?
जाणार.
अभ्यंग स्नान करून घेते ना का चांगलं?
ते पायाला लागलेलं होतं केलं टरपण निघायला लागलं बाजलेलं राव.
हम्म हो
ठीक आहे. पुढं काय लागलंय?
दिसते का?
नाही काय एवढं वळकून येत नाही ते तुम्हाला माहित आहे ना मला.
झालं बघा हे कातडा इथे.
हा ठीक आहे. पाला चिकटल्यागत दिसतंय.
हा तुम्ही कातडा
अगं बाई ग, मळ बघा की
डबल धुया त्याला, डबल साबण लागा.
लाल लाल. तरीही एवढी मळत नाही ती. तसं बाबऱ्या किती घाण दिसतो, वळकून येतो लगेच.
बापरे, ओळखून येतो. काय लागलं?
कुठं?
हो
हम्म, तुळतुळीतच आहे अजून. मांजर खाताय का?
खाताय जरा जरा तुकडं करून.
त्याला खेळायला आवडतंय र, ती खेळते लय भारी. किडा पडला असेल पाईपला का नाही?
ते
उन्हाळा आहे ना जास्त, त्यामुळे पाणी कमी आलंय बोरला.
जरा पाय पाय पडला.
भैया उन्हाळा आहे त्यामुळे पाणी कमी आलंय बोरला. <laughs> पाऊस पडलाय नाही यंदा, काही पाण्याचा तोटा नाही असं झालंच नाही नाही
पाऊस पडल्यामुळे कमी आले.
जरा दादा
पिकाला पाणी कमी पडले.
कसला घाण योग झालाय
खरा घाण झालाय, खरा स्वच्छ लय आहे तो म्हणजे किलर. शिंगापासून स्वच्छ आहे. <laughs>
तो तर बघ आता किती मुळे.
हा लय घाण आहे तिच्या अंगात.
लय घाण आहे, लय मस्ती करतोय. आता पण येताना माती तुकड्या काढत होता.
ते तोंडाला लावताय का?
बाराशे
तर व्हिडिओ खूपच मोठा होतोय, तर आता अशा पद्धतीने अजून एकदा साबण लावणार आहेत आणि अजून एकदा स्वच्छ धुवून घेणार आहेत. मग आपण बघूया किलर कसा आंघोळ करून घेतोय. किलरची अजून आंघोळ व्हिडिओ दाखवलेलीच नाही नाही कशी करून घेत होती नाही ना आणल्यापासून, कारण बिचारा आला आणि पाऊस चालू झाला.
आंघोळ घातली नाही. हो, साबण लावता.
सोडणार आहे सा?
नाही नाही, साबण लावता.
चालते चालते, देतोय की एकदम व्यवस्थित तोंड धुवून. हो आलं लक्षात, त्या लक्षात आलं.
मला घास का दात घासू का दात?
<laughs>
थांबा जरा.
रायबाचं दात पण घासते.
होय
पाणी मारा जरा अंगावर, मारा मारा, लय लय पुढे जातो.
आला आला आला. हो सरका बाई.
ए, काम आहे काम आहे.
हो कोण आलंय बघा व्हिडिओत, कोण दिसलं आज भरपूर.
आहे त्या रायबाचं आणि शंभू आणि पिस्तूलचं काय
अरे नशीब आमचं रायबाचं नाव घेतलं.
होय <laughs> कारण आपली युट्यूब फॅमिली सारखी विचारायला लागल्या बल्ली शेट कुठं आहेत, कसं आहे भैया?
हॅलो.
एक सिंग नाही उद्या आहे शंभूला घेऊन येणार आमचा बाहेर लागला माहिती उद्या असं आहे आम्ही भापरला गाडी आहे ना ती गाडी
उद्या ऐक की बाबा, माहिती शंभू आहे महत्वाचं ऐक. उद्या मुंबईला जायचं संध्याकाळी बारा बारा साडेबारा एक वाजता रात्री.
संध्याकाळी संध्याकाळी मैदानावर किती मी पाच वाजेपर्यंत गुलाल खाऊन.
अं, गाडी गाडी
अरे उद्या आम्ही पण आहे की.
गाडी घेऊन जायचं.
होय आता हे उड्या मारायला लागलाय बरं का, तो फ्रेश झालाय भैया, जास्त नका जाऊ जवळ.
जसं तुला काय करायचं आणि
तर आता किलर शेट चाललेले आहेत अंघोळीला आणि भारतला धुतल्यावर भारत कसा फ्रेश एकदम, म्हणजे असा एकदम स्वच्छ वाटायला लागलाय, स्वच्छ. आणि चला इकडं जाऊया.
त्याच्यावर सहा पाचशे आहे आणि
ओ जास्त पण अंदाज नाही तोवर लय पुढं पुढे जाऊ नका की हो, जरा भ्या की जीवाला.
त्याचा काही हिसाब केलेला नाही. काही विषय आहे ती पण आहे माझ्यावर निघेल.
जो डर गया बरं
हम्म कळल
आता दोन चार दिवसात कुठे चालू करायचं इकडे गावाला लागली.
आता लाल पक्का लगेच.
मग कशाला डरतायसा.
चालू करायला जरा काही काम नका, जोरदार गेलाय गावाला. दोन चार दिवस आहे काम. पाणी पाऊस झाले.
किलर देव माणूस आहे ना, शांत. हा शान आहे, मारत नाही.
तुम्ही आहे
हे म्हणते ते की भारत सारखा किलर असता तर भैयानी दुसऱ्या दिवशी आणून इथंच ठेवला असता.
तर का मग काय मला सगळं करायला लागलं.
<laughs>
गावात कशाला जवळ जातो पाणी तुम्ही.
होय मारका बैल असल्यावर आहेच की,
मारत नाही काय.
पण ही धडपडतोय, भारत धडपडत नाही असा.
नाही जास्त पाऊस आला तर
होय
नंतर पाऊस येणार नाही म्हणून सकाळी घातला नाही.
ए आता उठत का नाही आज? बरं मॅडम मध्ये कुठे गेला येऊ?
पाऊस भैयाला मोठा नाही आलेला, थोडा आहे. बघू मळ नाही ह्याच्या अंगावर, ह्याच्या पण आहे
हे भाजी भाजी आंघोळ घातली वाटते ना का
का हो?
भाजी एवढा
हा हायटेड आहे.
ह्यो नाही का?
भारत एवढा भरलेला हा
भरलाय की काही गुलालाची थापी बसल्या त्याच्या अंगावर. शेव नाही हालत. भारत किलर धुवायचा चाललाय आणि पाऊस कमी आलाय कमी आलाय म्हणत एवढी मोठी सळक आली की बास. आता भरपूर मोठा पाऊस आला. आता सगळं चांगलं सुकलं होतं असं वाटत होतं तेवढ्यात, आणि तरी काय भारतची आंघोळ नाही थांबलेली. किलरची किलरची आंघोळ पावसात चालू आहे.
काकी आंघोळ घालणार किल्लरला.
हा होय, भारत किलरला किलरची आंघोळ कशी चालल्या सांगा. ही दोघं पण घालतात आणि वरनं पाऊस पण आंघोळ घालायला लागलाय. लई मोठा पाऊस आला, लई मोठा पाऊस.
होय, तवा
जेवढं सकाळपासून उघडलंय का
ह्यो चौथा उन्हाळा पाऊस आहे ना काकी?
हो
चौथा उन्हाळा पाऊस, चौथा
तो बाळा मान्सून आहे आता, उन्हाळी पाऊस नाही.
मान्सून. भारत करतो ना
आणि ही सगळी पोरं क्रिकेट खेळत होती तिकडं. ते पाऊस पळा पडल्या पडल्या आत आलीच.
आता आलो पाऊस.
अजून वाढायला लागलाय पाऊस.
भैया बघा की तिकडे पळायला लागली ती मागं.
हा होय,
केवढा फास्ट पागल. ए
हो काही आंघोळ चालल्या.
किती मग किती
काय त्याचं आता झालंय काम झालंय त्याचं काय. ए आणजा रे बाळा.
तुला पाण्यात जायचं
पाण्यातच आहे.
होय.
इकडंच कसं बघते आता? कुठ कुठल्या हाताला मारले बायको? ए, मागं नाही बघायचं, नुसतं इकडे बोट बघायचं, इकडे.
आणि ह्यांनी याच्यात सगळ्या पाणी घातले.
हो, तुझ्या तुझ्या बाबा कुठल्या हाताला मारले वाटाय तुझं नाही तुझं.
अहो टी शर्ट वर सगळ्या
बरोबर आहे. हा, बरोबर.
काय होतंय पावसात धुवून निघाली खरं.
दोन निघाली मला एवढं काय
आता मैदानाचं सगळं नियोजन झालंय, ती कसं होणार असं
त्याला काय पुढे धक्का ती मैदान जर पाऊस पडला तर.
काय काय माहिती, सगळीकडे असं नसतं लागतंय म्हणून.
लांब लांब गाड्या येणार असल्या तर.
तर किलरला भरलेला आहे गाडीत आणि किलरला नाही, सॉरी, भारतला गाडीत भरलाय. आणि आपले किलर शेट किलर आणि भारतला इथं भरलाय गाडीत. बघू शकताय इथं छकडा आहे. किलरला चाललाय नटवायचा. हा कोणाची कृपा? हा सोन्याची गोप.
हो हा
भारतला घातली काय सोन्याची गोप?
नाही.
हा दिसतो किलर. गाड्या फिटनेस कसा झाला आता. अंडा तवा शॉर्टच्या शॉर्ट होता.
काय तेरा बारा टाकली.
मला वाटलं भाई एप काढायला लागलाय काय. किलर
शिवान साधी आज फरक होता.
होय. शेवटी नशीब पण किलरला चाललाय नटवायचा. नाव टाकत नाहीस किलर.
अच्छा.
सासष्ट सासष्ट ओम. हा झालं गुलाल.
बोला बोला.
त्या पिकअप लय मोठा आला का पिकअप बारकाई पिकअप ती.
होय. होय, बघ बसती.
तर किलरवर हाय तेजा. तेजाला का फिरू जरा इकडे. होय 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 बाबा.
तशी जाईल.
तिकडं भारत मारतो बारा बी कसं मारतो बी का सावध आहे त्याच्यापाशी. ते असं नाही देतो दणकन आपण कोण. तर किलर आता भरायला चाललाय परत तेजा.
वाडा होय पम्या, वर जा. काय वर जा की पलीकडं, वर न पाळण्यात आहे की थोडं वर जा म्हणजे
<laughs> गाडी पुढे कशी काय निघाली?
तिथं ना आत ना हो, वर जा म्हणते घसरा बांध मधलं.
तिनं बाया शेठ अहो दहावी घेतली पाहिजे.
कुठलं?
फळके पोरं कुठं बसणार?